नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की ICMRनी ज्या नुकत्याच काही dietaryguidelines पब्लिश केलेल्या आहेत, की सगळ्या भारतीयांनी आपल्या आहारामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत याबद्दल 17 गाईडलाईन्स पब्लिश केल्या आहेत एप्रिल 2024मध्ये आणि आपल्या सगळ्यांना ह्या गाईडलाईन्सबद्दल माहिती असणं खूप आवश्यक आहे. So Indian Medical Research Council जे आहे त्यांच्याकडनं बेसिकली दर टाईम टू टाईम आपल्याला आपल्या आहाराबद्दल, आपल्या आरोग्याविषयक काहीतरी सूचना आणि गाईडलाईन्स मिळत असतात. सो ह्या ज्या गाईडलाईन्स आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये पब्लिश झालेल्या आहेत त्या जर का आपण आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड केल्या तर येणाऱ्या काळामध्ये जितके पण लाईफस्टाईल डिझिजेस आहेत ते आपण अवॉइड करू शकतो, त्याच्यापासून स्वतःला वाचवू शकतो. सो या संदर्भात बरीच सारी माहिती आम्ही तर इथे तुमच्याबरोबर शेअर करतच असतो, पण ही माहिती परत एकदा ठळकपणे तुमच्यासमोर आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सो एका व्ह्यूमध्ये मी तुम्हाला या गाईडलाईन्स काही दाखवते, तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल. आपण याच्याबद्दल वन बाय वन बोलणारच आहोत की जसं सुरुवातीच्या काही गाईडलाईन्स ज्या आहेत त्याच्यात त्यांनी अगदी क्लिअर कट दिलेलं आहे की आपल्याला balanceddiet घेणं खूप आवश्यक आहे आणि ज्या प्रेग्नंट बायका आहेत किंवा ज्यांना नुकतंच ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांच्यासाठी सुद्धा काही आवश्यक खाण्याच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याला कशा प्रकारे जो नॉर्मल आहार आहे तो त्यांना दिला पाहिजे आणि मग एक एक फूड ग्रुपबद्दल त्यांनी ह्याच्यामध्ये बोललेलं आहे. सो आपण आता याच्याबद्दलच वन बाय वन बोलूयात की सगळ्यात पहिले आपण म्हटलं होतं की त्यांनी सांगितलंय की व्हरायटी ऑफ फूड्स आपल्या आहारामध्ये असणं आवश्यक आहे. सो व्हरायटी ऑफ फूड्स कशासाठी, कारण की आत्ताच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण खूप जास्त फॅड डाएट किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेंड्स बघत असतो आणि सोशल मीडियामुळे ही सगळी माहिती आपल्याकडे अत्यंत इझिली पोहोचत असते. त्यामुळे कुठल्याही फॅड डाएटच्या मागे न लागता आपण एक balanceddiet कसं घेऊ शकतो ह्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या बायका किंवा ज्या महिला प्रेग्नंट आहेत त्यांनी आपल्या प्रेग्नन्सीमध्ये योग्य प्रकारे आहार आपला नियंत्रित केला पाहिजे. त्याच्यानंतर डिलिव्हरीनंतर सुद्धा बाळाला किमान 6 महिने ते 18 महिन्यांपर्यंत ब्रेस्टफीड केला पाहिजे, जेणेकरून बाळाला जे सगळे आवश्यक जीवनसत्व आहेत ती मिळतातच. त्याच्यानंतर जसं जसं बाळ मोठं होत जाईल तसं तसं त्याला घरीच बनवलेले सेमी सॉलिड किंवा सेमी कुक्ड फूड्स जे आहेत ते त्याच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केले पाहिजेत. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मला वाटतं, की आपण बघतो की आजच्या काळामध्ये लहान बाळांना आपण खूप सगळे फॉर्म्युला फीड किंवा बाहेर बाजारात बनलेले जे फीड्स असतात ते दिले जातात. सो त्यापेक्षा जर का बाळाचं विनिंग सुरू झालं असेल, म्हणजे त्याला आता आईच्या स्तनपानाशिवाय बाहेरचं खायचं द्यायचं असेल, तर त्यामध्ये आपण खूप छान छान आणि सोप्या सोप्या रेसिपीज घरी करून बाळाला नक्की देऊ शकतो. आणि जसं जसं बाळ मोठं होत जातं तसं त्याला जे आवश्यक डाएट आहे किंवा त्याला सगळे जे आवश्यक न्यूट्रिएंट्स आहेत ते त्याला मिळावेत, त्याच्यासाठी त्याला सुद्धा ह्या सगळ्या healthyhabits ज्या आहेत त्या लावणं अत्यंत आवश्यक आहे. आता या गाईडलाईन्समध्ये त्यांनी हेही सांगितलंय की आपल्याला किमान रोज 3 ते 4 प्रकारच्या भाज्या आणि फळं आपल्या रुटीनमध्ये असणं आवश्यक आहे आणि डाळी आणि कडधान्य असणं हे सुद्धा आवश्यक आहे. सो भाज्या, डाळी आणि कडधान्य हे जर का योग्य प्रमाणात आपल्या आहारात उपलब्ध असेल आणि आपण हे नियमितपणे घेत असू तर त्याच्यामुळे आपल्याला विटामिन्स, मिनरल्स आणि प्रोटीन्स हे योग्य तेवढ्या प्रमाणात मिळतात. गाईडलाईन 7 आपण जर का पाहिली तर त्याच्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने दिलेलं आहे की जे फॅट्स किंवा कुकिंग ऑइल आहे ते कमीत कमी प्रमाणात किंवा मॉडरेशनमध्ये वापरलं पाहिजे आणि त्यातल्या त्या ज्या तेलबिया आहेत किंवा आपले जे नट्स अँड सीड्स आहेत त्याच्यापासनं काढलेल्या जे तेल आहे त्याचा आपल्या आहारामध्ये उपयोग केला गेला पाहिजे. इसेन्शियल फॅटी ॲसिड्स असणं आपल्या आहारामध्ये सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. ओके, प्रोटीन्सबद्दल एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली आहे की चांगल्या क्वालिटीचे प्रोटीन्स आणि इसेन्शियल अमायनो ॲसिड्स असणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे आणि ते आपल्याला योग्य त्या कॉम्बिनेशन्स नुसार, म्हणजे जे काही आपण खाणं खातो त्याच्यामध्ये जे खाद्यपदार्थ आहेत त्याच्यातनं आपल्याला मिळेल. पर्टिक्युलरली इथे या गाईडलाईन्समध्ये सांगितलं की कुठल्याही प्रकारच्या प्रोटीन पावडर्स किंवा प्रोटीन सप्लिमेंट्स घेणं टाळावं आणि जितक्या नॅचरल फूड सोर्सेसमधनं ह्या गोष्टी आपण प्रोटीन आणि अमायनो ॲसिड्स इन्क्लूड करू शकू तेवढं आपल्या आरोग्यासाठी चांगलं राहील आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा उपयोगी होईल. गाईडलाईन 9 मध्ये जर का तुम्ही पाहिलं तर त्यांनी दिलेलं आहे की जी आपली हेल्दी लाईफस्टाईल आहे त्याच्यावरती लक्ष ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ओके, सो याच्यात पोटावरची चरबी वाढू न देणं किंवा वजन खूप जास्त प्रमाणात वाढू न देणं ह्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. ओके, जेणेकरून आपण येणाऱ्या काळामध्ये सो हे आपण पाहिलं की प्रोटीन्स आणि प्रोटीनचा इंटेक आपल्या नेहमीच्या रुटीनमध्ये किती असला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जिथे येते ती म्हणजे आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी, आणि ज्याच्याबद्दल आम्ही सुद्धा वारंवार सांगत असतो की कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि फिजिकली ॲक्टिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. जसं मी काही वेळापूर्वी म्हटलं की जी गाईडलाईन होती त्याच्यात त्यांनी कुकिंग ऑइल जे आहे किंवा फॅटचं कन्झम्पशन जे आहे ते मॉडरेट प्रमाणात असलं पाहिजे असं सांगितलेलं आहे. त्याबरोबरच आपल्या रोजच्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण जे आहे ते सुद्धा नियंत्रित प्रमाणात असलं पाहिजे. म्हणजे आता इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे की कुठल्याही प्रकारचा आजार होऊ दे, मग मी माझा साखरेचा इंटेक किंवा मग मी माझा मिठाचा इंटेक कमी करीन असं न करता आपण आधीपासूनच एक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेऊन जर का साखर, मीठ आणि तेल यासारख्या पदार्थांचा आपल्या रोजच्या रुटीनमध्ये कमी प्रमाणात वापर केला तर त्याचा नक्कीच आपल्याला उपयोग होऊ शकतो. ओके. आणि शक्यतो जेव्हा आपण अन्न शिजवत असतो तर अन्न शिजवताना योग्य त्या आपण कुकिंग पद्धती आणि कुकिंग मेथड्स वापरू शकतो. म्हणजे अगदी तळण्याच्या ऐवजी शॅलो फ्राईंग करणं, नॉनस्टिक युटेन्सिल्स वापरणं, अशा प्रकारचे नॉनस्टिक युटेन्सिल्स वापरणं ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याला नुकसान सुद्धा नाही होणार, किंवा आपण म्हणतो तसं मातीची भांडी वापरणं, एअर फ्राईंग मेथड वापरणं, मायक्रोवेव्ह कुकिंग करणं, सोलार फूड कुकिंग करणं, ह्यासारख्या वेगवेगळ्या ऑल्टरनेटिव्ह कुकिंग मेथड्स आपण वापरू शकतो. गाईडलाईन 14 जी आहे ती सुद्धा खूप महत्त्वाची आणि जी मला वाटतं की तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करणं अत्यंत आवश्यक आहे, जिथे त्यांनी दिलं की रोज इनफ किंवा भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सो पाणी पिणं ही अत्यंत बेसिक गोष्ट आहे. जर का तुम्ही दिवसभरामध्ये 2 ते 3 लिटर पाणी पित नसाल तर कुठे ना कुठेतरी तुमच्या आरोग्याचं नुकसान होत आहे. आणि प्लीज म्हणजे ICMRच्या गाईडलाईननुसार रोज तुम्ही किमान 3 लिटर पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे. सीझननुसार, तुमच्या प्रदेशानुसार याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण होऊ शकतं, पण बेसिकली 2.5 ते 3 लिटर पाणी हे आपल्या रोजच्या रुटीनमध्ये असणं आवश्यक आहे. परत एकदा गाईडलाईन 15मध्ये त्यांनी हायलाईट केलेलं आहे की there should be minimum consumption of high fat, sugar, salt, आणि ह्याला त्यांनी असं म्हटलंय HFSS, high fat sugar salt. Okay, आणि ultra process food UPFS. So ह्या ज्या दोन टर्म्स आहेत अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि जर का हा व्हिडिओ तुम्ही आत्ता बघत असाल तर तुमच्या फॅमिलीबरोबर, फॅमिली मेंबर्सबरोबर सुद्धा नक्की शेअर करा, त्यांनाही सांगा आणि त्यांना या गोष्टीचं महत्त्व पटवून द्या की HFSS पदार्थ जे आहेत ते का आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत आणि ते कसं आपण दूर ठेवले तर आपण एक हेल्दी लाईफ जी आहे, लाईफस्टाईल जी आहे ती एन्शुअर करू शकतो, राईट? सो हे HFSS आणि UPF म्हणजे अल्ट्रा प्रोसेस्ड फूड्स जे आहेत त्यांच्यापासून आपण जितके दूर राहू तितकं आपल्या आरोग्यासाठी उत्तम असणार आहे. ओव्हरऑल जे घरामध्ये म्हातारे लोक आहेत किंवा वयोवृद्ध लोक आहेत त्यांना सुद्धा न्यूट्रिएंट रिच डाएट देणं खूप गरजेचं आहे. जरी त्यांची खाण्याची क्वांटिटी जास्त नसली तरी जेवढं तेवढं ते खातात त्याच्यातून त्यांना सगळे मॅक्रोन्यूट्रिएंट्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स मिळतील ह्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि शेवटची गाईडलाईन जी अत्यंत महत्त्वाची आहे ती म्हणजे कुठलाही पदार्थ विकत घ्यायच्या आधी त्याच्यावरती दिलेलं जे फूड लेबल आहे ते केअरफुली वाचा प्लीज. आणि म्हणजे आपण सगळे एक जागरूक ग्राहक आहोत हे त्याच्यातनं एक तर दाखवलं जाईल, दर्शवलं जाईल. आणि दुसरं म्हणजे आपल्यासाठी खरंच आपण पैसे देऊन हा पदार्थ घेणार आहोत तर त्याच्यामुळे आपण आरोग्य विकत घेतोय का आपण अनारोग्य विकत घेतोय हे सुद्धा आपल्याला क्लिअरली कळेल. सो फूड लेबल्स कसे वाचायचे, का वाचायचे याबद्दल खूप माहिती अवेलेबल आहे. आम्ही सुद्धा आमच्या चॅनलवर नेहमी शेअर करत असतो आणि आपण या विषयावरती बोलत राहूच यात. पण ह्या ज्या 17 गाईडलाईन्स आहेत आपल्याला ICMRने यावर्षी दिलेल्या त्या नक्की आपल्या रुटीनमध्ये अवलंबवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि जर का अजूनपर्यंत तुम्ही या मार्गावरती तुमची जी हेल्थ जर्नी आहे ती सुरू नसेल केली तर नक्की सुरू करा. तुम्हाला काही प्रश्न असतील, कुठलेही आजार असतील तर खालती दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधू शकता. आमच्या व्हॉट्सॲपवरती तुम्ही एक मेसेज करा की मला अधिक माहिती हवी आहे किंवा मला तुमचे पर्सनलाइज कन्सल्टेशन हवं आहे. टीम Just For Hearts जे काही पर्सनलाइज पॅकेजेस आहेत, प्लॅन्स आहेत, त्यानुसार तुम्हाला तुमचं हेल्थ गोल अचीव्ह करण्यासाठी नक्की मदत केली जाईल. धन्यवाद.